नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टर मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मनोर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, अवैध दारू तस्करीचा पर्दाफाश. काल दुपारी सुमारे 12:48च्या सुमारास गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून PSI Subhash Goilkar आणि मनोर पोलीस ठाण्याची संपूर्ण टीम तत्काळ सक्रिय झाली. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील नांदगाव ओव्हरब्रिजजवळ सापळा रचण्यात आला आणि थोड्याच वेळात संशयित MH 18 BH 7700 हा टाटा कंपनीचा फिकट तांबूस तपकिरी रंगाचा टेम्पो दिसताच पोलिसांनी तो थांबवला. पंचांच्या उपस्थितीत ताडपत्री उघडून पाहणी केली असता सुरुवातीला फक्त जुन्या चपला, बुटांच्या गोण्या आढळल्या, परंतु त्याखाली लपलेले विविध ब्रँडच्या विदेशी दारूचे मोठ्या प्रमाणात बॉक्स दिसताच तस्करीचा संपूर्ण कट उघडा झाला. चालकाने आपले नाव किशोर भिका बाविस्कर, वय 39, राहणार विक्रोळी, मुंबई असे सांगितले आणि परवान्याबाबत विचारल्यावर त्याच्याकडे कोणतेही अवैध कागदपत्रे नसल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी वाहन पोलीस ठाण्यात आणून संपूर्ण माल पंचासमक्ष मोजणी केली असता सुमारे 10,17,168 किमतीची महाराष्ट्रात प्रतिबंधित विदेशी दारू आणि 10 लाख किमतीचा टेम्पो असा एकूण 20,17,168 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मनोर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला असून या तस्करीमागे कोणते मोठे नेटवर्क कार्यरत आहे, दमण महाराष्ट्र मार्गावरील दारूची तस्करी कोणाच्या संरक्षणाखाली चालते आणि सीमावर्ती भागातील तपासणी इतकी सहजपणे कशी टाळली जाते, हे गंभीर प्रश्न आता तपासात उभे राहत आहेत. या कारवाईमुळे अवैध दारू वाहतुकीचा मोठा मार्ग बंद झाला असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. तस्करीचे रॅकेट कोठून चालवले जात होते आणि यामागे कोणती दारू माफिया कार्यरत आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. दमण बनावटीच्या दारू तस्करीसाठी नव्या पद्धतीचा वापर केला जात असल्यामुळे पोलीस सतर्क झाले आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.